जनावराची अवैधरित्या वाहतूक, 5,50,000चा मुद्देमाल रायगाव पोलिसांनी केला जप्त. टाटा इंट्रा पिकअप वाहनामध्ये जनावरांना कोंबून कत्तलीसाठी जाणाऱ्या गोवंश जनावरांची पोलिसांनी सुटका केली. ही कारवाई रायगाव पोलिसांनी कळंब रोडवरील HP petrol पंपासमोर गुरुवार दिनांक 19 रोजी रात्री 9च्या दरम्यान केली. या कारवाईत पोलिसांनी 5 संशयितांना ताब्यात घेतली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रायगाव पोलीस स्टेशनचे PSI Vishal Borkar, police अंमलदार गोपाल वास्टर, सूरज चिवाने, विशाल कोबे हे रात्री पेट्रोलिंग करीत असताना रायगाव ते कळंब रोडवर टाटा इंट्रा पिकअप वाहन MH 34 BZ 3814 या क्रमांकाच्या वाहनातील मागच्या डाल्यात दोन गोवंश जातीचे जनावरे दोरीने बांधून दिसले. पोलिसांनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्या वाहनाची तपासणी केली असता सदर जनावरे दोरीने बांधून कत्तलीकरिता नेत असल्याचा पोलिसांना संशय आला. त्यावरून पोलिसांनी वाहनातील दोन गोवंश जनावरे एकूण किंमत 50,000 रुपये व वाहतुकीकरिता वापरलेले टाटा इंट्रा पिकअप वाहन किंमत 5 लाख रुपये असा एकूण 5,50,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून यातील आरोपी मोहम्मद अल्तमश मोहम्मद अनीस वय 23, मोहम्मद साकिब अब्दुल सईद वय 25, शेख मोहसिन शेख सलीम वय 26, तन्वीर खान युनुस खान वय 24, शाहरुख खान साहेब खान वय 30, सर्व राहणार दुधगाव, तालुका दारव्हा यांचे विरुद्ध प्राणी कायद्यान्वये रायगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची ही कार्यवाही पोलीस निरीक्षक शीतल मालटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल बोरकर, पोलीस अंमलदार गोपाल वास्टर, सूरज चिवाने, विशाल कोवे यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.